अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारं बातमीपत्र बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील एमआयडीसी अथर्बोरेटिक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला पहाटे अचानक आग लागली कंपनीमध्ये सरकी असल्यामुळे आगीने मोठं रुद्र रूप धारण केलं होतं घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं होतं आग मोठी असल्यानं ना, नांदुरा शेगाव बुलढाणा येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही मात्र आगीत लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचं समजत आहे मागील पंधरा दिवसात आग आहे खामगावची अग्निशमन दलाच्या दोनच गाड्या आहेत त्याही काही वेळा नादुरुस्त असल्यामुळं आगीने रौद्र रूप धारण करून मोठं नुकसान होतं याबाबत गेल्या पंधरा वर्षापासून बुलढाणा जिल्हा ऑइल मिल असोसिएशनच्या वतीनं अग्निशमन दलाची मागणी केली मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात येते आज आग लागली काय सांगा मागील आठ दिवसापर्यंत जगदंबा अॅग्रोट आग, आग लागली होती आज अखराव्या ॲग्रोटेकमध्ये आग लागली आणि आगीचं प्रमाण खूप रुद्ररूप लवकरच धारण करते यासाठी फायर ब्रिगेडची गाडी एम आय डी सी ऑफिसनं ठेवायला हवी एम आय डी सी ऑफिस हा सर्व प्रकारचा टॅक्स उद्योजकाकडून घेत असतो आणि सुविधा मात्र काळी मात्र देत नाही आज एम आय डी सीमध्ये जर गाडी फायरची असली तर दोन मिनटात पाच मिनटात इथे येऊन तिच्यावर काही ना काही जे मोठे जे मोठी हानी होणार आहे त्यावर कुठंतरी ब्रेक लागेल त्यामुळे याकडे एमआयडी ऑफिस आणि सरकारनं लक्ष देणं गरजेचं आहे मागणी केली मागील पंधरा वर्षापासून पण कुठल्याच प्रकारचे त्याच्यावर इम्प्लिमेंट झालेलं नाही बेधडा निर्भीड बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या नाही